नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव. मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मंत्रिमंडळ निर्णय तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. शुभमंगल सामूहिक विवाह योजनेमध्ये अनुदानामध्ये वाढ, आता संस्थांना मिळणार पंचवीस हजार रुपयांचे अनुदान. शुभमंगल सामूहिक विवाह योजनेत अनुदान अनुदानामध्ये वाढ करून पंचवीस हजार रुपये करण्यास मंत्रिमंडळाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सध्या सामूहिक किंवा नोंदणीकृत विवाहांसाठी मंगळसूत्र व इतर वस्तूंच्या खरेदीकरिता प्रत्येक जोडप्याला दहा हजार रुपये तर संबंधित स्वयंसेवी संस्थेंना दिले जाते दोन हजार रुपयांचे अनुदान. आता जोडप्यांना या निर्णयाद्वारे आता या जोडप्यांना पंचवीस हजार रुपये आणि संस्था चालकांना पंचवीस हजार रुपये वाढीव अनुदान देण्यात येणार आहे. हे अनुदान डी बी टी पद्धतीने थेट खात्यावर जमा होणार आहे. जे काही वधूवर आहेत त्यांच्या आधार कार्डशी जो मोबाईल नंबर, आधार कार्डशी जे बँक अकाउंट नंबर लिंक असेल तर त्यावरती ही जी रक्कम आहे ती दिली जाणार आहे. आदिवासी विकास तसेच सामाजिक न्याय, बहुजन कल्याण आणि इतर विभागांमार्फत राबविण्यात येणाऱ्या विवाह योजनेत देण्यात येणाऱ्या अनुदानातही या निर्णयानुसार वाढ करण्यात येणार आहे. तर असा हा महत्त्वपूर्ण निर्णय होता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट सगळ्यात पहिल्यांदा भेटत राहतील. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. जोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.